दरंगिणी नाशिक मध्य शांतता रैली समाप्त के आणि त्यावेळेला आपल्याबद्दल अनेक वेगळ्या विषयांवरती ते बोलले कसं बघता त्याच्यात त्या विधानाकडे म्हणा पहिल्यांदा हा विचार करणार तुम्ही तुम्ही सगळे सांगत होता वर्तमान पत्रकार छापून आलं होतं पाच लाख लोकांचा मोर्चा होणार दोन लाख तो पाण्याच्या बाटल्या येणार सगळं काही छापून आलं होतं आणि बाटल्या लोक आले की नाशिक बंदच ना पोलिसांचा रिपोर्ट आहे आठ लोक होते आणि त्याच्यातून बाहेरचे कितीतरी लोक होते आणि त्याच्यामध्ये आता काही लोक इकडचे पण होते ते लोक मला माहिती आहेत मी सगळे ते आलेले आहेत म्हणजे याच्यामध्ये ते घाणे शिव्या देत होते मला त्यांचं काय घोडं मारलं आहे तुम्ही मी तुमचं काय करायचं बोलायचं तर बोला शिव द्यायचं काय करायचं तर काय त्यांची संस्कृती आहे काय कोणी कोण शिकलेले आहेत कोण कोणतं कोणतं डॉक्टर आहे म्हणतात कसला तर कुठला डॉक्टर आहे काय डॉक्टर आहे द्यायला काय असे माणसं देत का आणि जरांगेत ते काय देत आज नाही झाले आता ऑक्टोबर त्याच्या अगोदर दोन महिन्यापासून ते शिवाय देत आहेत सुरुवातीला दोन महिन्याच्या शिवाय मी ऐकले बीड पेटल्यानंतर माझी तिथे एंट्री झाली मग मी शिवाय ऑक्टोबर ते आमच्या शिवाय देत आहे मला माहितच नाही कोण आहे कुठल्या काय कोणीतरी सांगितलं पंचवीस वेळा त्याने एक ऑफिसर जायला उपोषण केलेलं आहे कोणी त्याच्याकडे कुत्र सुद्धा लक्ष देत नाही लाठीमार वगैरे झाला सगळं झालं एका दिवसात तो देव झाला ठीक आहे त्यांना तर मी सांगितलंय तुम्ही आता दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करा त्याच्यासाठी त्याला वेळ द्या मला शिवाय देऊन त्या उमेदवार उभे करा म्हणून काय फायदा आहे तुमचे उमेदवार जास्त निवडून आले तर तुमचा विजय होणार मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार पण काही काय होणार त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यावर शिवाय विषय देऊन चालत नाही त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपण सुधारलं पाहिजे ना महाराष्ट्राचा प्रमुख व्हायचं तर